तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेचा नवीन प्रोमो सध्या समोर आलेला आहे. तर मित्रांनो, या प्रोमोमध्ये खूप जबरदस्त असा सीन दाखवण्यात आलेला आहे आणि या सीनमुळे सगळीकडे खूप भयंकर असं वातावरण निर्माण झालेलं आहे. मित्रांनो, पाहायला भेटते की कल्पना आता मात्र खूप वाईट असं सायलीसोबत वागते आणि जे पाहिल्यानंतर सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. मित्रांनो, ज्यावेळी सायली आता मात्र किचनमध्ये स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाल्यानंतर कल्पना जेवत नाही, त्यावेळी सायली जी आहे मित्रांनो तिला खोलीमध्ये जेवण नेऊन देण्याचा प्रयत्न करते आणि तिला घास भरवण्याचा प्रयत्न करते. त्याचवेळी कल्पना तिच्या कानाखाली मारते. कानाखाली मारते आणि असं बोलते की तुझ्यामुळेच मला घास जात नाही आहे आणि तू मला घास भरवण्याचा प्रयत्न बिलकुलही करू नकोस आणि माझं मन जिंकण्याचा प्रयत्न करू नकोस. ज्यावेळी ती आता जोरात अन्न ढकलून देते कल्पना, त्यावेळी मात्र सगळ्या घरभर आवाज होतो आणि लगेच तिकडे आता अर्जुन धावून येतो आणि अर्जुन बोलतो की मिसेस सायली, काही गरज नाही मम्माला जेवण देण्याची. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता सायलीच्या कानाखाली कल्पनाने मारल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.